डे निमित्ताने तुम्ही गाणं कशासाठी आहे या ठिकाणी <coughs> तेवीस मे एकोणीसशे शहाण्णव पासून कवी म्हणून मी लोकांपुढे आलो वय वर्ष एकवीस होतं एवढा कालावधी जाऊन दोन्ही बिग बॉस आपण गाजवले बिग बॉस एका अर्थानं मोठा करण्या माग माझा हात होता जनतेचं प्रेम आहे आणि मग ते गाणं जे आहे ते असं होतं की तिच्या विना मला आता करमत नाही कोणीतरी सांग मी करू तरी काय मी तिच्या वर प्रेम करीतो हे मी भीतो रोज रोज ती रस्त्यावर दिसते पाहून माझ्याकडे गाली हसते जर कधी मी हे बोलायचं ठरवितो परी तिच्याकडे फक्त पाहत राहतो ती पुढे चमकते चा अशी चांदणी नभी जस तोल माझा मला आवरत नाही हे खूप सुंदर गाणं होतं अण्णामजके आमचे मित्र आहेत छोटे बंधू आहेत कलाक्षेत्रामध्ये काहीतरी करण्याची उर्मी आम्हाला सगळ्यांनाच तर मग आम्ही सगळे एकत्र आलो आनंद असेल महावीर असेल स्त्रीनं हे सगळं घडवून आणलं त्याच्यानंतर आमचा तो आमर जो आहे तो सगळं मॅनेजमेंट करत होता आणि मी शंभर टक्के खात्रीनं सांगतो की हे गाणं तुम्हाला आवडेल तुम्ही नीट बघा आपला यांचा प्रोजेक्टर जरा खराब होता या हॉटेलवाल्यांचा त्यामुळे ते दिसलं नाही तुम्हाला तेही सांगावं लागेल मला कारण तुम्ही तुमचे चेहरे हे आनंदात आहेत आत्ता ते आनंद द्विगुणित करा त्या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की हे गाणं मराठीमध्ये जे कुणी काही अल्बम बनवत असतील जे काही बनवत असतील तर उनको सबको एक काय नाही बाप बाफ बाप होत आहे आ गया आ गया अरे बिग बॉस गाजून आलो आहे मी हे <laughs> कुठली तुमची ती गाडी घोडी हे असलं चालत नाही आहे सगळ्यात तरुणांसाठी पहिलं मराठी गाणं अन्नाच्या विनंतीवरून केलेलं आहे मी आता हिंदी गाणं ज्यावेळेला येईल धुणते जाव जावगे म्हणजे हा हे गाणं आता आता दुपारी तीन वाजता लॉन्च होईल अभिजित डॅश बिचुकले करून जो यूट्यूब चॅनल आहे तिथं आम्ही करतोय आम्ही हे आमच्यासाठी करतोय पैसे कमावायचे असतात गाणं आता मला वाटतं वीस पंचवीस लाखालाही विकलं जाईल चांगल्या कंपनीला पैसे सर्वस्व नाही श्रीमंत छत्रपती उदयनराजे आमचे थोरले बंधू बंधू आहेत पण तरीही काही तात्विक गोष्टी पटत नसल्यामुळे वीस वर्ष तिथं मी त्यांना विरोध करत गेलो तात्विकदृष्ट्या आणि मग बिग बॉसमुळं आयडेंटिटी मला मिळाली तर तुमचं कर्म बोलतं हे श्रीकृष्ण महाराजांनी सुद्धा गातेमध्ये सांगितलेलं आहे आणि मी कर्म माझ्या पद्धतीनं करतो आणि तुमचा एक प्रश्न होता त्या ठिकाणी की तुम्ही गाता सुद्धा कोण म्हंटल चांगलं हा कोण म्हंटल हा तर काय मला सांगायचं आहे की आमचं आमचं तोंडही चांगलं आहे आणि आमचा आवाजही चांगला आहे कारण आमचं कर्म वाईट नाही आम्ही कुणाचं आमच्या तोंडानं वाईट केलं नव्हतं त्यामुळं आवाज माझा चांगला आहे पण मला राजकारणाचा फार मोठा किडा चावलेला आहे त्यामुळं माझ्यातला कलाकार मीच दाबत गेलो त्याचा गळा गोठला पण आता तो कलाकारही येईल आणि महाराष्ट्राचं मनोरंजन करेल आणि शंभर टक्के महाराष्ट्रासाठी येणाऱ्या काळामध्ये लेडी मुख्यमंत्री न अदर दॅन दौभाग्यवती आलमकृता होणार कारण कर्म आमचं चांगलं आहे कुठलेही नेते आधीचे बघा एकमेकांचे जोडे उचलून मोठे झाले होते पण मी छत्रपती उदयनराजेंच्या बरोबर सुद्धा राहिलो नाही एवढा ताट बाण आहे माझा ताट छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकारण चालू झालं हे तुमच्या तुम्ही विचारलं होतं म्हणून झालं आणि आता सगळ्यांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घ्या आणि या ठिकाणी एकच सांगतो आज व्हॅलेंटाईन डे ला गाण्याला प्रमोट करा तुम्ही खूप प्रमोट करता मला त्याबद्दल थँक्यू थँक्यू नाही तुम्ही हे रेकॉर्डिंग करा मी आज व्हॅलेंटाईन डे ला माझा अरे तुम्ही माझ्यातला कलाकार का मानता प्रशांत <coughs> आयका <coughs> <coughs> <coughs>